नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि असेच झणझणीत आणि चमचमीत रेसिपी बघण्यासाठी स्वप्नाली रेसिपीला सबस्क्राईब करा. आज आपण बनवणार आहोत सुकटची झणझणीत अशी रस्सा भाजी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुकटची झणझणीत रस्सा भाजी बनवण्यासाठी मी इथं घेतलेलं साहित्य बघा, काय काय साहित्य लागणार आहे. एकदम कमी साहित्यामध्ये ही झटपट अशी आपली सुकटची रस्सा भाजी तयार होते. मी इथे घेतलेला आहे एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, मोठा म्हणजे मध्यम आकाराचा असा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे चिरून, काळा मसाला घेतलेला आहे, मीठ आणि इथे थोडासा घेतलेला आहे अर्धा चमचा गरम मसाला आणि हे घेतलेलं आहे सुकट, अर्धी वाटी सुकट घेतलेला आहे बघा. करून घ्यायचं, ह्यात खडा वगैरे असतात बघा, कचरा वगैरे असाल तर ते सगळं साफ करून घ्यायचं स्वच्छ. आपल्याला कोणतंही वाटण न करता अगदी सोप्या पद्धतीमध्ये आणि झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. तर आज आपण ही सुकटची भाजी कशी करायची ते बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुकट अगोदर आपण भाजून घेऊया. कढईमध्ये किंवा तव्यामध्ये आपण इथं सुकट भाजून घ्यायचं आहे अगोदर. त्यासाठी मी इथं कढई करायला ठेव गरम करायला ठेवली आहे. चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर एक दोन ते तीन मिनिटं आपण ह्याला भाजून घ्यायचं आहे चांगलं. बघा आपलं सुकट चांगलं भाजून झालंय दोन ते तीन मिनिटं. आणि कोकणामध्ये ह्याला गोलीम सुद्धा म्हणतात बघा, सुकट गोलीम म्हणजे ह्याला नावच म्हणजे गोलीम म्हणतात. आणि इकडे सोलापूर भागामध्ये आमच्या इकडे ना झिंगे म्हणतात बघा ह्याला. भाजून घेतलेलं सुकट आपण इथं चांगल्या स्वच्छ पाण्यामध्ये दोन वेळा धुवून घ्यायचं आहे बघा. जे कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल चांगलं गरम झालंय, ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे कांदा. कांदा चांगला दोन ते तीन मिनिटं गुलाबी रंगावर आपण परतून घ्यायचा आहे. जास्त पण एकदम बारीक असा करपवायचा नाही कांदा बघा. गुलाबी रंगावर चांगला तांबूस असा भाजून घ्यायचा दोन ते तीन मिनिट. कांदा आपला चांगला भाजलाय, आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया टोमॅटो. टोमॅटो पण चांगला एखाद मिनिटभर आपण परतून घेऊया. टोमॅटो लगेच मऊ होतो तेलामध्ये बघा. कांदा टोमॅटो आपलं चांगलं परतलंय, तेल सुद्धा सुटलंय बघा आपल्या कांदा आणि टोमॅटोला. तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया काळा मसाला, तो आपला घरगुती पद्धतीचा सोलापुरी पद्धतीचा येसूर. ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची थोडीशी कोथिंबीर. मसाला टाकला आपण एखाद मिनिटभर परतून घ्यायचा आहे. गॅस लय मोठा करायचा नाही, कमीच करायचा. जर मोठा गॅस केला तर आपला मसाला करपतो पटकन. मसाला आपला परतलाय. आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे धुवून घेतलेला सुकट.
किंवा गोलीम, झिंगा किंवा सुकट, बरेच अशी नावं आहेत बघा. प्रत्येक भागामध्ये गेलं की प्रत्येक अशी वेगवेगळी पद्धतीची नावं असतात प्रत्येक वस्तूला. भाषा वेगळी वेगळी असते प्रत्येक गावची बोलण्याची वगैरे. तर आपण तेलामध्ये चांगलं मसाल्यामध्ये परतून घेऊया एक दोन मिनटं. पाणी लगेचच टाकायचं नाही, आपल्याला ही रस्सा भाजी करायची आहे, थोडासा रस्सा करायचा आहे, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत. जर तुम्हाला सुकच करायचं असेल ना तर असंच करायचं बघा, अजिबात पाणी वतायचं नाही, शिजायला पण जास्त वेळ लागत नाही. तेलामध्ये एक दोन ते तीन मिनटं वाफवून घेतलं ना ताट झाकून की लगेच आपली सुकी भाजीसुद्धा तयार होते. पण आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत गरम करून थोडंसं पाणी. दोन मिनटं आपण तेलामध्ये चांगला सुकट बघा परतून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण एक वाटी गरम केलेलं पाणी. पाणी गरमच करून वापरायचं. चांगलं मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये टाकायचं मीठ. मीठ आपण आणखीन टाकलं नव्हतं, त्याच्यामुळे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकले, चांगलं हलवून घ्यायचं आणि बारीक गॅसवर एक तीन ते चार मिनटं आपण ह्याला चांगलं शिजू द्यायचं. जास्त वेळ लागत नाही बघा शिजायला, हे बारीकच असतात त्याच्यामुळे पटकन शिजतात, चांगलं एका उकळीमध्ये शिजतात. त्याच्यामुळे आपण बारीक गॅसवर ह्याला तीन ते चार मिनटं शिजवून घेऊया. आणि ओतून घेतले. आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे गरम मसाला. गरम मसाला तेलामध्ये टाकायचा नाही बघा, करपतो, त्याच्यामुळे उकळी येण्याच्या अगोदर आपण टाकायचा आणि चांगलं ह्याला खळखळून उकळी येऊ देऊया. आता चांगली बघा तीन ते चार मिनटं खळखळून उकळी आलेली आहे आणि मस्त असा आपला सुकटची भाजी तयार झालेली आहे. खाण्यासाठी.